नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी मोठी खुशखबर, राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. होय मित्रांनो, तुम्ही जी बातमी ऐकताय ती अतिशय महत्त्वाची आणि खूप मोठी आहे. आत्ताच एका महत्त्वाच्या बैठकीमध्ये राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांनी संयुक्तरित्या एक महत्त्वाचा निर्णय हा राशन कार्ड धारकांसाठी घेतलेला आहे. आता यंदाची दिवाळी राशन कार्ड धारकांसाठी गोड असणार आहे. यंदाच्या दिवाळीला राज्य शासनाकडून तब्बल 12 महत्त्वाच्या वस्तू या फ्री मिळणार आहेत. होय मित्रांनो, तुम्ही जी बातमी ऐकत आहात ती एकदम खरी आहे. आता राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे राज्यातील पिवळे व केशरी राशन कार्ड ज्यांचे आहे त्यांच्यासाठी विशेषतः ही योजना आहे. आता यामध्ये काय सांगण्यात आलेले आहे तर यामध्ये ज्या नागरिकांचे पिवळे व केशरी राशन कार्ड आहे त्यांना येत्या दिवाळीच्या मुहूर्तावर तब्बल 12 घर उपयोगी वस्तू देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. यामध्ये एक महत्त्वाची अट सांगण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या 12 वस्तू सरसकट 36 जिल्ह्यांना मिळणार आहेत का, तर का नाही मिळणार? यामधील 14 जिल्ह्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. आता यामध्ये किती लोक जवळपास या योजनेचा फायदा घेणार आहेत तर मित्रांनो, यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना असे सांगितले आहे की राज्यातील 1 कोटी 70 लाख कुटुंबांना या योजनेचा फायदा होणार आहे. आता तुम्हाला फक्त 100 रुपयेमध्ये 12 घर उपयोगी वस्तू याआधी देखील पिवळे व केशरी राशन कार्डवरती तसेच 5 वस्तू दिवाळीच्या मुहूर्तावर मिळाल्या होत्या. परंतु यंदा पावसाळ्याने राज्यभरात थैमान घातलेलं आहे. यामध्ये गोरगरीब शेतकरी लोकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे यंदा सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. आता राशन कार्डवरती 5 वस्तू नसून तब्बल 12 घर उपयोगी वस्तू येत्या दिवाळीच्या आधी तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजेच राज्य सरकारच्या सरळ सरळ म्हणणे आहे की राज्यातील गोरगरीब गरजू शेतकरी लोकांना या योजनेचा फायदा झालाच पाहिजे आणि या 12 वस्तू फक्त आणि फक्त 100 रुपयामध्ये गरजू लोकांपर्यंत मिळायला पाहिजेत. म्हणजेच मित्रांनो, आता एक गोष्ट लक्षात घ्या की फक्त 100 रुपयामध्ये तुम्हाला दिवाळीच्या आधी तब्बल 12 वस्तू या मिळणार आहेत. यामध्ये खूप महत्त्वाच्या वस्तू देखील आहेत. त्या कोणत्या वस्तू आहेत ह्या पुढे आपण व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहोत. तसेच ते कोणते 14 जिल्हे आहेत ज्यांना या योजनेचा फायदा देखील होणार आहे ते आपण पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे राज्य शासनाकडून कोणती सांगण्यात आलेली आहे ते देखील आपण पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. म्हणून मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्याकडे जर केशरी आणि पिवळे राशन कार्ड असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्हाला हा व्हिडिओ फायद्याचा ठरणार आहे. चला तर मग बघूयात पुढे आपण कोणते 12 वस्तू आहेत तसेच ते कोणते 14 जिल्हे आहेत ज्यांना याचा फायदा होणार आहे आणि ती कोणती अट आहे जी महत्त्वाची असणार आहे. ती अट आता राज्य शासनाकडून सांगण्यात आलेली आहे. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे पण यावर्षी देखील राज्य शासनाने एक महत्त्वाची बैठक घेतली होती. ती बैठक म्हणजे पिवळे व केशरी राशन कार्ड धारकांसाठी यंदा दिवाळीला किती वस्तू द्यायच्या, त्याचबरोबर राज्यातील 36 जिल्ह्यांपैकी कोणत्या जिल्ह्यांना या योजनेचा फायदा द्यायचा, तसेच यामध्ये काही अटी व नियम देखील सांगण्यात आलेले आहेत. अशी महत्त्वपूर्ण बैठक ही आत्ताच पार पडलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहेच की दरवर्षी तुम्हाला पिवळे व केशरी राशन कार्डवरती दिवाळीला 5 वस्तू ह्या फ्री मिळत असतात. यामध्ये गहू, तांदूळ, तेल, साखर अशा स्वरूपाच्या वस्तू या पिवळे व केशरी राशन धारकांना मिळत असतात. परंतु यंदा राज्य शासनाने खूप मोठा पाऊस प्रमाणात पडल्यामुळे 36 जिल्ह्यांपैकी जवळपास 14 जिल्ह्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या 14 जिल्ह्यांसाठी शेतकरी राजा हा मोठ्या प्रमाणात राहत असून या शेतकरी राजाचे पावसामुळे खूप सारे नुकसान झालेले आहे. ही बाब लक्षात घेऊन यंदाच्या दिवाळीला 14 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांची गोड करण्यासाठी राज्य सरकारने ठरवले आहे की यंदा शेतकऱ्यांना तसेच ज्यांचे पिवळे व केशरी राशन कार्ड आहे त्यांना या वस्तू द्यायच्या आहेत. मित्रांनो, ज्या 12 वस्तू आहेत त्या फक्त आणि फक्त 100 रुपयावरती तुम्हाला मिळणार आहेत. त्या 12 वस्तू या घर उपयोगी आणि महत्त्वाच्या महागड्या देखील आहेत. यामध्ये काही वस्तू या खूप महाग असणार आहेत, तर त्या कोणत्या वस्तू आहेत त्या आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेचा लाभ जो केशरी व पिवळे राशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांनाच होणार आहे. म्हणजेच मित्रांनो बघा, तुमच्याकडे जर पिवळे आणि केशरी राशन कार्ड असेल तर तुम्हाला नक्कीच या योजनेचा फायदा होणार आहे. परंतु राज्यातील 36 जिल्ह्यांपैकी जे 14 जिल्हे निवडलेले आहेत त्या 14 जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा असणे हे खूप देखील गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या 14 जिल्ह्यांमधील तुमचा जिल्हा आहे का हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तसेच त्या कोणत्या 12 वस्तू आहेत ज्या फक्त आणि फक्त 100 रुपयावरती मिळणार आहेत त्या देखील आपण पुढे सविस्तरपणे पाहणार आहोत. मित्रांनो, यंदा राज्यामध्ये पाऊस हा मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे शेतामध्ये हाताशी आलेले पीक हे पावसामुळे अक्षरशः वाहून गेलेले आहे आणि शेतकऱ्यांना खूप मोठा धक्का बसलेला आहे. तसेच त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आता तोंडावरती दिवाळीच आली असताना शेतकरी हा पूर्णपणे हवालदिल झालेला आहे. म्हणजेच मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी होईल का नाही अशी परिस्थिती असताना आता खरंच राज्य सरकारने यावरती विचार करून हा मोठा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच दरवर्षी पिवळे व केशरी राशन कार्ड धारकांना या 5 वस्तू दिवाळीच्या मुहूर्तावर मोफत दिल्या जात होत्या. आता यंदाची दिवाळी ही 5 वस्तू नसून 12 वस्तू आणि तेही घर उपयोगी महत्त्वाच्या हा देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. आता मित्रांनो, राज्य सरकारने या 12 वस्तू पिवळे व केशरी राशन कार्ड धारकांना मिळणार असल्याचे असे सांगितले आहे. परंतु यामध्ये सरकारकडून ज्या महत्त्वाच्या नियम व अटी सांगण्यात आलेल्या आहे त्या नियम व अटीमध्ये जी लोक बसणार आहेत त्यांच्यासाठीच फक्त आणि फक्त 100 रुपयामध्ये या 12 वस्तू दिवाळीच्या आधी मिळणार आहेत. म्हणजेच जर तुम्ही राज्य सरकारकडून ज्या नियम व अटी सांगण्यात आलेल्या आहे त्यामध्ये बसत नसाल तर तुम्हाला या योजनेचा फायदा होणार नाही व दिवाळीच्या या 12 वस्तू तुम्हाला या मिळणार नाहीत. म्हणून मित्रांनो, जे सरकारकडून महत्त्वाचे नियम सांगण्यात आलेले आहेत त्यामध्ये तुम्ही बसणं हे खूप महत्त्वाचे आहे, तर तुम्हाला या योजनेचा फायदा होणार आहे. चला तर मग बघूयात आपण सगळ्यात पहिला कोणता नियम व अटी राज्य सरकारकडून सांगण्यात आलेले आहे ज्यामुळे तुम्हाला या योजनेचा फायदा होणार आहे. जर तुम्ही या नियम व अटीमध्ये बसत असाल तर आता सगळ्यात पहिला जो महत्त्वाचा नियम सांगितलेला आहे तो म्हणजे तुमचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत असले पाहिजे.
तर मित्रांनो बघा, राज्य सरकारकडून काय सांगण्यात आलेले आहे, जर तुम्हाला दिवाळीच्या मुहूर्तावरती 100 रुपयामध्ये 12 वस्तू या फ्री पाहिजे असेल तर तुमचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखाच्या आत असणे गरजेचे आहे. हे अत्यंत महत्त्वाची अट राज्य सरकारकडून सांगण्यात आलेले आहे. ज्या लोकांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत असेल त्यांनाच या योजनेचा फायदा होणार आहे. मग आता तुमचे जर 2.5 लाखाच्या आत उत्पन्न असेल तर तुम्हाला या योजनेचा फायदा होणार आहे. जर तुमचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर मात्र तुम्हाला या योजनेचा फायदा होणार नाही. आणि यामध्ये मित्रांनो, राज्य सरकारने सरळ सरळ सांगितले आहे की आम्ही या योजनेचा विचार हा गोरगरीब व गरजू शेतकऱ्यांसाठी केलेला असून ज्यांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत आहे त्यांनाच या योजनेचा फायदा होणार आहे. आता मित्रांनो, आपण पुढे बघूयात ते कोणते 14 जिल्हे आहेत ज्यांना यावर्षी पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात फटका बसला असून ज्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहेत. ते कोणते जिल्हे आहेत ज्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. यामध्ये फक्त 100 रुपयामध्ये 12 घर उपयोगी वस्तू असणार आहेत. तर मग यामध्ये तेल असेल, साखर असेल, सिलेंडर असेल, महागड्या अजून काही वस्तू आहेत, या सर्व वस्तूचा फायदा या राज्यातील 14 जिल्ह्यांना होणार आहे. यातील जे गरजू शेतकरी आहेत ज्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे त्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. चला तर मग बघूयात मित्रांनो, कोणते ते 14 जिल्हे आहेत ज्यांना याचा फायदा मिळणार आहे. मी पुढे सांगणार आहे की यामधील सर्वात पहिला जिल्हा कोणता आहे. तर सर्वात पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि बीड. मित्रांनो बघा, हे दोन जिल्हे जे आहेत या दोन जिल्ह्यांचे सर्वात पहिला नाव घेतलेले आहे. हे दोन जिल्हे जे आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग आपल्याला पाहायला मिळतो आणि या दोन जिल्ह्यांना यंदा पावसाळ्याने मोठ्या प्रमाणात नुकसान केलेले आहे. त्यामुळे या दोन जिल्ह्यांमधील जे शेतकरी आहेत ज्यांच्याकडे पिवळे व केशरी राशन कार्ड आहे त्यांना आता या योजनेचा फायदा नक्कीच होणार आहे. त्यानंतर आपण पुढे बघूयात मित्रांनो की पुढचे कोणते जिल्हे आहेत. तर यामध्ये पुढचे जे जिल्हे सांगण्यात आलेले आहेत ते म्हणजे नांदेड व लातूर. तर बघा मित्रांनो, नांदेड व लातूर या जिल्ह्यामधील ज्या शेतकऱ्यांचे पिवळे व केशरी राशन कार्ड आहे त्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. ती कोणती योजना, जर 100 रुपयावरती यंदा दिवाळीला जवळपास 12 घरउपयोगी वस्तू, मग त्या कोणत्या वस्तू आहेत ते मी पुढे सविस्तरपणे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यामुळे कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता बघूयात पुढचे कोणते दोन जिल्हे आहेत. तर मित्रांनो, पुढचे जे दोन जिल्हे आहेत ते म्हणजे धुळे आणि यवतमाळ. यानंतर जो पुढचे जिल्हे असणार आहेत ते मी तुम्हाला सांगणारच आहोत. त्यानंतर मित्रांनो, जो आनंदाचा शिधा दिवाळीच्या मुहूर्तावर 100 रुपयामध्ये 12 वस्तू देण्याचा जो निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे त्यातील पुढचे जे जिल्हे आहेत ते म्हणजे कोकण किनारपट्टीवरील. यामध्ये रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमधील जे असणार आहेत, ज्यांच्याकडे केशरी व पिवळे राशन कार्ड धारक आहेत त्यांना देखील यंदा या योजनेचा फायदा होणार आहे. आत्ताच तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिले आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी यंदा दिवाळीच्या शेतकऱ्यांसाठी गोड बातमी दिलेली आहे. त्यामुळे यावर्षी यंदा दिवाळी सगळ्यांची मस्त गोड होणार आहे. त्यानंतर पुढचे जे जिल्हे आहेत ते म्हणजे चंद्रपूर आणि गोंदिया, तसेच कोल्हापूर आणि सोलापूर. मित्रांनो, यंदाच्या पावसाळ्यामध्ये 90 वर्षामध्ये जेवढा पाऊस पडला नाही इतका पाऊस हा सोलापूर जिल्ह्यामध्ये यंदा पडलेला आहे आणि तेथील शेतकरी वर्ग असेल किंवा गोरगरीब जनता असेल यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आपल्याला पाहायला मिळालेले आहे. म्हणूनच या जिल्ह्यांची देखील निवड या योजनेसाठी केलेली आहे. चला तर मग आता बघूयात की कोणकोणत्या वस्तू आहेत ज्या 100 रुपयावरती यंदाच्या दिवाळीच्या आधी राज्य सरकारकडून दिवाळीचा शिधा म्हणून मिळणार आहेत. चला तर मग बघूयात त्या कोणत्या वस्तू आहेत. तर मित्रांनो, सर्वात पहिला जी वस्तू आहे ती म्हणजे रवा. मागच्या वर्षी रवा हा खराब क्वालिटीचा असल्याने बऱ्याच ठिकाणी निदर्शनास आल्यानंतर यंदा मात्र रव्याची क्वालिटी उत्तम ठेवण्यात आलेली आहे. यानंतर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे तेल. यंदा तेल देखील तुम्हाला चांगल्या प्रतीचे मिळणार आहे. यानंतर हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ ही मित्रांनो दिवाळीला लाडू करण्यासाठी खूप महत्त्वाची असते. त्यामुळे यंदा देखील सरकारकडून दिवाळी गोड होण्यासाठी हरभऱ्याची डाळ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर पुढच्या दोन वस्तू आहेत त्या म्हणजे दिवाळीच्या आधीच तुम्हाला गहू, तांदूळ व साखर हे मिळणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे 830 रुपये हे अनुदान जे सिलेंडरचे आहे ते देखील या दिवाळीच्या मुहूर्तावर राज्य सरकारकडून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे घेत असाल तर यंदाचे पैसे तुम्हाला दिवाळीच्या आधीच देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे.
मित्रांनो, अजून काही महत्त्वाच्या वस्तू देण्याचा विचार राज्य सरकारकडून केला जात आहे आणि त्या देखील वस्तू लवकरच आपल्याला समजतील. म्हणून यंदाची दिवाळी ही नक्कीच शेतकरी व गोरगरीब जनतेसाठी असावी हा निर्णय राज्य सरकारचा अतिशय योग्य आहे. आता राज्य शासनाला एकच विनंती आहे, ती म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी ही लवकरात लवकर व्हावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना तसेच फॅमिलीला शेअर करा. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.